विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 मधील नववा धडा नकाशा आपला सोबती याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न 1 आहे, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. हा प्रात्यक्षिकपणे करण्याचा प्रश्न आहे. इथे तुम्हाला तुमच्या परिसरात असणारी जी भूरूपं आहेत आपण पाठामध्ये शिकलेली त्यांची पहिल्यांदा यादी करायची आहे आणि भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून एखादं भूरूप आपल्या वहीत काढायचं आहे. आता हे भूरूप दाखवण्याच्या तीन पद्धती आहेत. त्यातली समोच्च रेषा पद्धती पहिली पद्धती आहे. या चित्रामध्ये, या नकाशामध्ये आपल्याला दिसत आहे अ नकाशा आहे हा. इथे फक्त रेषांच्या माध्यमातून आपल्याला ते दाखवलेलं आहे. यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती रंग पद्धती. याच्यामध्ये वेगवेगळ्या भूरूपांना वेगवेगळे रंग वापरून आपल्याला भूरूपे दाखवता येतात. इथे तुमच्या लक्षात येईल 400 मीटरपेक्षा जास्त, 300 ते 400 मीटर, 200 ते 300 आणि 200पेक्षा कमी अशा प्रत्येक उंचीसाठी वेगवेगळे रंग वापरलेले आहेत. अशा पद्धतीने जेव्हा आपण भूरूपे दाखवतो तेव्हा त्याला नकाशा ब मध्ये जसं दाखवले आहे त्याला रंग पद्धती म्हणतात. या पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमच्या परिसरातील जी भूरूपे आहेत ती दाखवू शकता. तिसरी पद्धत आहे उठावदर्शक नकाशा. या ठिकाणी प्रत्यक्ष चित्रासारखा आपल्याला उठाव दाखवावा लागतो. ज्या ठिकाणी जमीन उंच आहे किंवा टेकडी आहे, डोंगर आहे, त्या ठिकाणी प्रत्यक्ष थोडंसं प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा माती, शाडूची माती अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ती भूरूपं दाखवावी लागतात. तर या तीन पद्धती आपण पाहिला. या तीन पद्धतींपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता आणि आपल्या परिसरामधील जी भूरूपं आहेत त्यांचं यादी करून आपण नकाशा काढून घ्यायचा आहे. पुढे प्रश्न 2 आहे, खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्हे व खुणा तयार करा. या ठिकाणी सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते असं आपल्याला वाक्य दिलेलं आहे. यापैकी डोंगराच्या हा जो शब्द आहे हा भूरूपदर्शक आहे. डोंगर हे एक भूरूप आहे आणि त्यामुळे डोंगराच्या हा शब्द येणार आहे भूरूपदर्शक. आणि टकमक डोंगराच्या पलीकडे सोनाली राहते, त्यामुळे आपण एक डोंगर दाखवून त्याच्या मागच्या बाजूला एक घर दाखवलेलं आहे आणि नकाशातून हे आपल्याला दाखवता येतं की सोनालीचं घर हे डोंगराच्या पलीकडे आहे. यानंतर ब प्रश्न आहे, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. या ठिकाणी चौकटीमध्ये आपण निळ्या भागामध्ये निळ्या रेषा मारून पाणी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये जे आकार आहेत ते बेटाचे आहेत. या ठिकाणी बेट हा जो शब्द आहे हा भूरूपदर्शक आहे, त्यामुळे आपण त्याला अंडरलाईन केलेले आहे आणि बेट आपण या नकाशामध्ये दाखवलेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. आपल्याला काही घटक दिलेले आहेत, घर, रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर आणि नदी. या सर्वांसाठी आपल्याला वेगवेगळी चिन्ह, खुणा तयार करायच्या आहेत. आपण जर नकाशे पाहिले तर यांच्यासाठी ठराविक चिन्ह सगळीकडे वापरलेले आपल्याला दिसतात. त्यांचा उपयोग करून आपण चिन्हांनी या सगळ्या गोष्टी दाखवणार आहोत. तर इथे आपण पहिलं घर दाखवलेलं आहे, यानंतर खेळाचं मैदान दाखवलेलं आहे, पुढे रुग्णालय, रस्ता, कारखाना, डोंगर, बाग आणि नदी हे सर्व प्रकार आपण चिन्हाद्वारे दाखवलेले आहेत. नकाशांमध्ये या सर्व चिन्हांचा उपयोग केला जातो. यानंतर प्रश्न 4 आहे, सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवते, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे, त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. आपल्याला पुस्तकामध्ये एक नकाशा दिलेला आहे, त्याच्यातली एक रंगसंगती चुकलेली आहे, ती शोधायची आहे आणि कोणती रंगसंगती योग्य आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. उत्तर पाहूया. या ठिकाणी आपण तो पुस्तकातील नकाशा घेतलेला आहे. तर इथे निळा रंग दाखवलेला आहे, तर आपल्याला तिथे हिरवा रंग दाखवणं आवश्यक होतं, कारण जो मैदानी सपाट भाग आहे तो जनरली प्रत्येक रंगसंगतीच्याद्वारे केलेल्या नकाशामध्ये हिरव्या रंगाने दाखवला जातो. त्यामुळे आपण उत्तर लिहिलेलं आहे, दिलेल्या नकाशातील कमी उंचीचा प्रदेश दर्शवणारी निळी रंगसंगती चुकली आहे, त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे. अशा पद्धतीने चुकलेली रंगसंगती आपण दर्शवलेली आहे. या ठिकाणी आपला पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. इथे एक लक्षात घ्यायचं की नकाशाच्या संदर्भाने सर्व प्रात्यक्षिक प्रश्न आहेत, त्यामुळे नकाशा, त्यानंतर नकाशा दर्शवण्याच्या पद्धती, त्यांचे अर्थ हे सगळं व्यवस्थित लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने हा स्वाध्याय सोडवायचा आहे. आपण दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं समजून घ्या. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा, योग्य ठिकाणी व्यवस्थित आकृती काढा. इथे आपला आजचा हा स्वाध्याय पूर्ण होत आहे. धन्यवाद.